बराबर ये है, वो है, वो ये
बाबा में ये पास है तो बड़का बड़का लाइन रहती बाबा। अगर अथिए ले एक टिकट ले टाइम लगता।
अरे वो लाइन तक के
नौकरा ग्यारह बजे
ना ना ओपीडी खुल जाएगी।
ओपीडी नौ बजे खुली थी, पूजा के लाइन देखूंगा ना तुम, पूजा के लाइन में तुम देखूंगा पहले ओपीडी में आदमी बैठे कि लेना है ना।
तो कम से कम कम से कम डेढ़ सौ आदमी दस बज रहा है ना, कम से कम डेढ़ सौ।
हाँ वो तो कम ना हो। हाँ डेढ़ सौ टका। हो
लोग जाता ना सरकारी नौकरी को पता है।
जहाँ बोल दूंगा वहाँ हो जाएगी।
नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती RAKESH MHETRE three zero. आणि मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. तर बघा, आपली आपण टी शर्ट आपण प्रिंटिंग करतो. कोणाला यूट्यूबचं टी शर्ट किंवा कोणाला कस्टमाइज टी शर्ट पाहिजे असेल तर आपण बनवून देतो. आपला इंस्टाग्रामवर I D आहे नाथ चवीची कलेक्शन, त्याच्यावर तुम्हाला पूर्ण डिटेल्स भेटून जाईल. आपण काय काय आपण टी शर्ट आपण छापतो करून ते. तर नमस्कार नमस्कार नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आता आपण आहे बँड्राला, आपण चाललो आहे घरी, आपण चाललोय आपल्या घरी आपल्या कामावरना. नमस्कार नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सर्वांचं, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आपण टी शर्ट छापून देतो आपल्याला कस्टमाइज आपण टी शर्ट छापतो. तुम्हाला कुठले कस्टमाइज टी शर्ट छापून पाहिजे नक्की सांगा. आता बघा, महाशिवरात्र आहे, परत शिवजयंती आहे, परत होळी आहे. तर तुम्हाला जे कस्टमर टी शर्ट पाहिजे ते तुम्हाला आपण छापून देतो. आपल्या चॅनलचं सर्च करा जाऊन तुम्ही इंस्टाग्रामवरती नाथ चवीची कलेक्शन, त्याच्यात तुम्हाला पूर्ण डिटेल भेटेल. बघा, आपली आता बस आलेली आहे, आपण पहिला बसमध्ये चढूया. आपली बस आलेली आहे, आपण बसमध्ये
आंबेडकर रोडला ये.
कुठे तुम्हाला कुठे जायचं? हा, ती आली बघा, तेव्हा ती आली. तर आता आपली बस पण आली आहे. यशोदाताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ताई तुम्हाला. बस चाललो आता घरी कामावर ना. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण आता चाललोय घरी कामावर ना. आपण सकाळी एअरपोर्टला गेलेलो. तर बघा, ही आमची आहे एस सी बस. झाला का चहा पाणी? हो ताई, चहा तर झाला, आता नाश्ता जाऊन घरी करणार. पूर्ण एसी बस आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ दादा, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. तर आपण कस्टमर आवड तुमची, छापाचं काम आमचं. हा, पण आता चाललोय घरी बस. एसी बस आहे, एसी बस, एसी बस आहे. बस. नमस्कार नमस्कार, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. हो, आता महाशिवरात्र रविवारी आहे, महाशिवरात्र रविवारी आहे. बघा.
हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दांडा दांडा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. बघा एसी बस आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे बघा, मी कधी पण लाईव्ह घेतो मला वेळ भेटल्यावर. हे बघा, बारा रुपये एसी तिकीट. हे बघा, मी कधी पण लाईव्ह घेतो, वेळ मला वेळ भेटला. आता मी घरी चाललोय बघा, मी आता घरी चाललो आहे, पण मला वेळ बोला आपण लाईव्ह घेऊया, नाहीतर इतर लोकांना मी सपोर्ट करत असतो. ओम नमो नारायण, नमो नारायण, नमो नारायण. धन्यवाद ताई, धन्यवाद. हे बघा, हे सुनील शेट्टीच्या बायकोचं दुकान आहे. आजा आजा सुनील शेट्टी आहे ना सुपरस्टार, त्याच्या बायकोचं दुकान आहे. आजा आजा आणि पाजा, आजा नंतर पाजा. बघा, धन्यवाद, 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 धन्यवाद. मला पण धन्यवाद यशोदाताई, तुम्ही आपल्या लाईव्हवर वेळात वेळ आल्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत आहे, मनापासून स्वागत आहे. आपण एसी बसमध्ये बसलो आहे. बारा रुपयात एसी हवा खावा, बारा रुपयात एसी हवा, बारा रुपये में एसी हवा खाओ. हे बघा, हे बघा एसी बस. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हे बघा, तिथे मोठमोठे टावर आहे, मोठमोठे टावर, मोठे मोठे टावर एकदम आहे. हे बघा माली, बघा माली, माली, माली बघा. धन्यवाद, धन्यवाद. स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती. आपण कस्टमाइज टी शर्ट बनवतो. अगर तुम्हाला कस्टमाइज टी शर्ट पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आपले दोन नंबर दिला त्यावरती कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला कस्टमर पाहिजे, तुम्हाला युट्यूब टी शर्ट पाहिजे असेल, तुम्हाला महाशिवरात्री टी शर्ट पाहिजे असेल, तुम्हाला शिवजयंती तुम्हाला टी शर्ट पाहिजे असेल, तर आपलं इंस्टाग्रामवरती I D आहे नाथ सविधे कलेक्शन. नाथ सविधे कलेक्शन आपली I D आहे, त्या जाऊन तुम्ही सर्च करा. बघा, A C bus, A C bus, A C bus.
नमस्कार. अहो मंगलताई नमस्कार, नमस्कार मंगलताई, शुभ सकाळ. मी चाललोय घरी, एसी बस आहे आपली. मंगलताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग. कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण ताई. बघा ही एसी बस आहे आमची, एसी बस. ताई कामावर घरी चाललो आहे, सकाळी एअरपोर्टला गेलेलो, तर बोलत चला आपण वेळ आपल्याला जातात आपण लाईव्ह घेऊया, लाईव्ह जाता जाता लाईव्ह घेऊया. धन्यवाद, धन्यवाद मंगलताई, तुम्ही आपल्या लाईव्हवर वेळात वेळ आल्यावर. कृष्ण राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे आमचं बघा कार्टर रोड, आता आपलं येणार कार्टर रोड, आपलं आता येणार आहे कार्टर रोड. हे बघा आलं कार्टर रोड, हे पहा आलं कार्टर रोड. कार्टर रोडला भरती नाही आहे, भरती असती तर मी उतरलो असतो, भरती नाही आहे. बघा हे आहे कार्टर रोड. बघा दोनशे वीस. आणि आज बारावीची परीक्षा चालू होत आहे. बारावीची बारावीच्या परीक्षेला पूर्ण विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा मी उतरलो असतो पण ऊन खूप आहे आणि बघा भरती नाही आहे, भरती जरा पण नाही आहे. हे बघा फिरती व्यायाम महिलांसाठी, फिरती व्यायामशाळा. Carter road, Carter road. धन्यवाद, धन्यवाद मंगलताई, सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद, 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 सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. हसताय ना, हसायलाच पाहिजे, हसताय ना, हसायलाच पाहिजे. आणि आपण आहे एसी बस मध्ये आहे. बारा रुपये खार दांडा बांद्रा पासून.
बघा जेसीबी बघा आतमध्ये, जेसीबी जेसीबी आतमध्ये. हे बघा छप्पन, एक्कावन्न आणि दोनशे वीस इथं तीनच बशी येतात. हो आज पेपर आहे. हो आज बारावीचा पेपर आहे. आणि आपण कस्टमाइज टी शर्ट छापतो, आपण यूट्यूबचे आपण टी शर्ट छापतो. आपले आपण दोन यूट्यूब फॅमिलीला आपण टी शर्ट छापून दिलेले आहे. मध्ये आपली I D आहे नाथ सविती कलेक्शनवरती, तुम्हाला सर्व बघायला भेटेल. धन्यवाद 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 वंदना मंगलताई धन्यवाद. हे बघा लहान मुलाचं गार्डन. आता होऊ नये ना म्हणून मी उतरत नाही खाली चालत जायला, आणि काय दाखवायला भेटणार पण नाही. बोलो चला टाइमपास लावी घेऊया जाता जाता आपण. धन्यवाद धन्यवाद मंगलताई, धन्यवाद सपोर्टिंग धन्यवाद. आणि full A C bus, full A C bus Bandra पासून इथं यायला फक्त तीनच बस या, एकावन्न, छप्पन आणि दोनशे वीस. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चला आपले काय होईल ते होईल. वीस पंचवीस मिनिटं आपली लाईव्ह होईल, वीस पंचवीस मिनिटं आपली लाईव्ह होईल. नमस्कार नमस्कार. हे बघा कार्टर रोड, हे बघा लिस्टिप बघा, लिस्टिप लिस्टिप बघा, लिस्टिप लिस्टिप आहे. सोनू भाऊ नमस्कार नमस्कार. सोनू भाऊ नमस्कार. स्वागत तुमच्या आपल्या लाईव्ह वरती. तुमचा चॅनल असेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करा, आपल्या चॅनल कमेंट करा, तुमच्या आपण व्हिडिओ बघेल. त्या चॅनलला कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा. मंगलताई आपल्या ईमेलला पाठवलं, धन्यवाद धन्यवाद मंगलताई. आता पुढे आपला स्टॉप आहे. आता आपला पुढे दांडा आहे ना, दांडा बघा शेरली गाव,
હવે બસ મળી ગઈ, ખાસ સ્ટેશન.
शेरली गाव.
હવે જો, હવે શું કરું કે તમને જોઉં છું દસી ઘંટી અગર જાહેરાત છે ટ્રાય કરી.
भाऊ
અરે યાર, હું કહું છું ને, તમા મારા ટાઈમ છે તમે
नैना मी मुलगी, धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद ताई. माझ्या व्हिडिओला कमेंट करा, माझ्या व्हिडिओला कमेंट करा, तुमचे मी व्हिडिओ बघतो. माझी यशोदा ताई परत आलेली आहे, यशोदा ताई परत आले बघा आपल्याला.
તમે એક કામ કરો, મેં બસ સ્ટોપ પર ઉતરું છું, હું આવી થાય છે.
धन्यवाद धन्यवाद. सोनू नमस्कार.
મેં આવું તો પેલા ઘરે જ આવીશ.
तर सोनूताई तुमचे चॅनल असेल तर माझ्या व्हिडिओला कमेंट करा, मी तुम्हाला सबस्क्रायबर करेल.
કપડાં તો મને જમશે નહીં, આજે ખરાબ થઈ જશે.
यशोदाताई नमस्कार म्हणतात आहे.
ફોન આવી ગયો
यशोदाताई धन्यवाद धन्यवाद. तुम्ही कमेंट करता ती काय आपल्याला कमेंट समजत नाही. लाईक डन केलं मी दादा, धन्यवाद धन्यवाद. आपण लाईककडे लक्ष देत नाही, आपल्याला फक्त कमेंट आणि हसवा आणि रडवा. मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे, हसतात ना, हसायलाच पाहिजे.
હેલો,
हे वाक्य ना मी
ખાલી હું જોતો હતો એમને.
जो रोटी
चला हवा येऊ दे मला शोधलेलं. आणि माझी एक ताई होती मनीषा साबले करून, मनीषा साबले ताई होती, या लाईव्हवर मी जायचो आणि ती ताई मला बोलली, दादा हा वाक्य तुमचा युट्यूबवर खूप फेमस होणार.
नहीं, कढ़ी नहीं दोस्तों,
मी हसतो तुम्हाला काय पाहिजे.
नहीं, कढ़ी नहीं दोस्तों, जो रोटी जो है वो अलग निशानी
आणि त्या ताईने मला आशीर्वाद दिला आणि माझा हा वाक्य गाजत चालला आहे, गाजत चालला आहे. धन्यवाद, धन्यवाद यशोदाई, बाय केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला आपल्याला आता उतरायचं आहे, आपल्याला पण आपल्याला स्टॉप आला आहे. धन्यवाद, धन्यवाद. बघा ही एसी आहे ना, पण दरवाजा बंद आहे, तो आता दरवाजा पुढे उघडेल. बाय बाय, धन्यवाद यशोदाई, तुम्ही आज वेळात वेळ काढून आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल, वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे बघा आता तर आपण आता आपल्या दांड्याला उतरलो आहे. तर आपण पहिलं कांदे बघूया, कांदे कसे आहेत, कांदे आपण बघूया, कांदे कसे आहेत, कांदे आपण बघूया कांदे कसे, आपल्याला कांदे घ्यायचे आहे. हो कसे कांदे?
हे शंभर रुपये पाच किलो कांदे आहे मोठे कांदे.
ओला कांदा आहे का?
चांगला मोठा कांदा.
चला मोड आले जास्त आहे हो.
नाही नाही, घ्या ना, हे मोठे कांदे बघा.
नाही हो, मोठे काय करायचे हो. कसे बोले?
शंभर रुपये पाच किलो.
ज्योतिताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार. बघा आपण हे कांदे घेतले, कांदे आपण कांदे घेतलेले आहे.
शंभर रुपये पाच किलो, पाच किलो शंभर रुपये.
आ?
ज्योतिताई नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. श्री स्वामी समर्थ. पाच नंबर लाईक, धन्यवाद, धन्यवाद. हे पाच किलो कांदे आहे शंभर रुपयाला. चला बोलो, चला चाललोय घरी. तुमचा मनापासून धन्यवाद ज्योतिताई, तुम्ही आपल्या लाईव्हवर वेळात वेळ आल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. कशा आहात दादा तुम्ही? मी एकदम मजेत आहे, मी एकदम मजेत आहे. तुमचं मनापासून धन्यवाद, तुम्ही आपल्या लाईव्हवर आल्याबद्दल. आपण आता चाललोय आपल्या घरी. बघा आपण आपल्या चाललोय आता घरी. हाय दांडा, शुभ सकाळ, शुभ सकाळ.
अखिल भाऊ नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. बघा गाजर, बघा लाल लाल गाजर आणि वाटाणे. सध्या त्याचा सीझन आहे. दादा खूप महाग आहे की कांदे? ओ ऑलरेडी शंभर रुपयाला पाच किलो भेटले. शंभर किलोला पाच कांदे भेटले, पण शं पाच किलो नसतात, पण असं तीस रुपये किलो आहे. तीस रुपये किलो असे आहे. असे कांदे तीस रुपये किलो आहे दुकानावरती. पण हे डायरेक्ट माल भरून येतो ना, ओम नमः शिवाय. हे माल डायरेक्ट भरून येतो ना दादा. शुभ सकाळ, धन्यवाद धन्यवाद अखिल भाऊ, धन्यवाद. बघा असे दुकान विक- तिथं विकतात ना असे, ते तीस रुपये किलो आहे. आणि हे भेटले आपले वीस रुपये किलो, पण हे पाच किलो पण नसतात कांदे, कमीच असतात, असं आहे. धन्यवाद धन्यवाद. हो ना दादा, हो. हे बघा असे विकतात ना, हे तीस रुपये किलो आहे बघा. बघा असे तीस रुपये किलो असे बघा, हे तीस रुपये किलो. आणि आपण देतो ते डायरेक्ट वीस रुपये किलो तो तो डायरेक्ट वीस रुपये किलो. तर आता आपण पोचत आहे घरी, आपल्या पोचत आहे. अजून पाच मिनटं आपला लाईव्ह आहे, फक्त पाच मिनटं. मी असंच वेळानुसार लाईव्ह घेतो आणि वेळ असला तर मी एक तास, दीड तास, दोन तास घेतो. पण आपण आता घरी चाललेलो आहे कामावर ना. पुणे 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 मुंबई सगळे महाग भेटतं. हो हो ताई, चहा झाला, आता नाश्ता जाऊन घरी करायचा आहे. मी सकाळी लवकर कामाला गेलेलो आठ वाजता. मला एअरपोर्ट होता, एअरपोर्ट आपण एअरपोर्टला सोडलं साहेबांना आपल्या. आता चाललोय घरी. मग आता थोडी काम आहे बाहेर फिरायची. बघा आम्ही यूट्यूब टी शर्ट बनवतो, आम्ही कस्टमर टी शर्ट खूप बनवतो आम्ही वेगवेगळे. आता बघा महाशिवरात्र आहे, शिवजयंती आहे, परत होळी आहे, त्याचे आम्ही कस्टमाइज आम्ही टी शर्ट देतो बनवून. हो ना दादा. श्री दत्त गुरु. आमचा स्वतःचा बिझनेस आहे टी शर्टच्या पेंटिंगचा, तर आम्ही कस्टमाइज टी शर्ट देतो बनवून. तर आपला चॅनल आहे नाथ सविते कलेक्शन, इंस्टाग्रामवरती तुम्हाला तिथं आपले पूर्ण डिटेल्स भेटून जाईल, आपण कुठल्या प्रकारचे आपण टी शर्ट छापतो. अच्छा दादा म्हणा, तर जो आपण कुठल्या कुठल्या प्रकारचे आपण टी शर्ट छापतो, आपल्याकडे कुठली कुठली आपली व्हरायटी आपल्याकडे आहे, ते आपले सर्व त्या चॅनल भेटेल तुम्हाला नाथ सविते कलेक्शन. यूट्यूबवर चॅनल आहे, पण व्हिडिओ तिथे जास्त टाकत नाही माझा मुलगा, पण इंस्टाग्रामवरती माझा मुलगा दररोज व्हिडिओ आपला असतो. वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही जे जे छापतो आम्ही कस्टमाइज. हे बघा मच्छी, हे बघा मच्छी, हे बघा खेकडा, बघा खेकडा, हे बघा खेकडा आणि मग होणार वाकडा.
हम्म. खेकडानंतर होणार वाकडा, बरोबर दादा. आता आपण आपल्या गल्लीमध्ये पोचत आहे. तर चला युट्यूब फॅमिली, मी तर अशीच लाईव्ह घेतो, मी अशीच लाईव्ह घेतो. एक तुम्हाला आपला चेहरा दाखवायला, जरा हसवायला, म्हणून आपला वेळ भेटेल हिशोबाने आपण लाईव्ह घेत असतो. तर चला सर्वांना बाय बाय, भेटूया परत पुन्हा आपल्या लाईव्हवर किंवा कोणत्या ना कोणत्या लाईव्हवर तुम्हाला हसवायला. धन्यवाद ताई, धन्यवाद तुम्ही आपल्या लाईव्हवर बऱ्याच वेळ आल्याबद्दल.
एक पान एकूण एक पान चांगला आहे.
पुणे
आणि त्याला मी नाही आ?
डोंबल करायला होतो.
हो, दोन होते काय अख्खे पानं काय घेऊन द्या तुम्ही.
अ,
जास्त कमीच आहे.
ओके राकेश दादा. ताई काय आहे, आतमध्ये माझा नेटवर्क पकडत नाही इथं, म्हणून मी लाईव्ह आता बंद करत आहे. भाऊ नमस्कार किंवा ताई तुम्ही नमस्कार नमस्कार. पुणे पुणे, आम्ही मुंबई, आम्ही मुंबई मुंबई, आम्ही मुंबई. चला बाय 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 बाय, भेटू आपण परत पुढच्या लाईव्हमध्ये आपल्या. चला बाय बाय. ज्योतिताई तुमचं पण धन्यवाद धन्यवाद तुम्ही आपल्या लाईव्हवर वेळात आल्याबद्दल. Bye bye.
बारकी होती, एवढी पानं होती त्याला मी आम्हाला निवडून जास्त.